11 वर्षांपासून सामाजिक उपक्रमाची अनोखी परंपरा जपत आहे. चला तर मग थेट amravati जिल्ह्यातील भातकुली तालुक्यात असलेल्या गोपगव्हाण गावामध्ये जाऊया आणि या विशेष गणेशोत्सवाचा अनुभव घेऊया. amravati जिल्ह्यातील भातकुली तालुक्यात गोपगव्हाण गाव, जिथं गेल्या 11 वर्षांपासून एक अनोखी गणेशोत्सवाची परंपरा सुरू आहे. या गावातील बाल गणेश मंडळ दरवर्षी गणपती बाप्पाची स्थापना मोठ्या उत्साहात करते. पण त्यांच्या उत्सवाचं वैशिष्ट्य हे केवळ देखावे नसून त्यातून होणारे सामाजिक कार्य आहे. यावर्षीही बाप्पा मोठ्या थाटामाटात विराजमान झाले आहेत. मंडळानं केवळ देखाव्यावर भर न देता अनेक समाजोपयोगी कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. यामध्ये ग्राम स्वच्छता अभियान, श्री गजानन महाराज पारायण सोहळा, वृक्षारोपण, शिवव्याख्यान, तालुकास्तरीय शालेय विज्ञान प्रदर्शनी आणि रक्तदान शिबिर अशा विविध उपक्रमाचा समावेश आहे. गेल्या वर्षी म्हणजेच 2024 मध्ये बाल गणेश मंडळाला पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतून दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक मिळालं होतं. हे यश मंडळाच्या मेहनतीचं आणि समाजसेवेच्या भावनेचं प्रतीक आहे. यंदाही त्यांनी त्याच उत्साहात आणि सेवाभावाने या उत्सवाचं आयोजन केलं आहे. या मंडळाच्या या उपक्रमामुळे खऱ्या अर्थाने गणपती बाप्पा हे केवळ एक दैवत नसून समाजाला एकत्र आणणारं आणि सामाजिक विचारांना प्रोत्साहन देणारं एक माध्यम बनलं आहे.
गणपती बाप्पा मोरया. नमस्कार, मी गोपगव्हाण या ठिकाणातील मयूर विघे आणि या ठिकाणी आम्ही बालगणेश मंडळ गोपगव्हाण पुनर्वसन या ठिकाणी आम्ही गणेश उत्सवानिमित्त अनेक उपक्रम या ठिकाणी सामाजिक उपक्रम आम्ही राबवलेले आहे. गेल्या यावर्षी आमचा 11वा वर्ष आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून आम्ही या ठिकाणी सामाजिक उपक्रम या गणेश उत्सवाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. या गणेश उत्सवाच्या निमित्तानं आम्ही आज गावामध्ये अनेक उपक्रम या ठिकाणी राबवले. पहिल्या दिवसापासून ते शेवटल्या दिवसापर्यंत सगळे उपक्रम आम्ही लोकांसाठी, लोकांच्या सेवेसाठी या ठिकाणी आम्ही ज्या गणेश उत्सवानिमित्त आयोजित केलेले आहे. या ठिकाणी वृक्षारोपण असेल, त्यानंतर ग्रामस्वच्छता अभियान असेल, त्यानंतर तालुकास्तरीय विद्यार्थ्यांसाठी आम्ही शालेय विज्ञान प्रदर्शनी या ठिकाणी आयोजित केलेली होती. प्रचंड प्रतिसाद त्याला या ठिकाणी विद्यार्थ्यांचा मिळाला. प्राथमिक गट ते माध्यमिक गटापासून आम्ही संपूर्ण विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी विज्ञान प्रदर्शनी आयोजित केली होती. तसेच या ठिकाणी संपूर्ण गावामध्ये या जवळपास यावर्षी आम्ही 200 झाडं वृक्ष संवर्धन संरक्षण संस्था amravati यांच्या माध्यमातून लावले. त्यानंतर अखंड पारायणसुद्धा या ठिकाणी घेण्यात आलं. तसेच आज या ठिकाणी ब्लड डोनेशनचा कॅम्पसुद्धा घेण्यात आला. ब्लड डोनेशनमध्ये या ठिकाणी मेळघाट ब्लड बँक यांनी या ठिकाणी आम्हाला सहकार्य देऊन या ठिकाणी आम्ही आज रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि उत्कृष्ट प्रतिसाद या ठिकाणी लोकांचा याला मिळाला. जवळपास 25 ते 26 ब्लड डोनर आम्ही आता छोट्याशा 350 गावाच्या लोकसंख्येतून आम्ही या ठिकाणी काढले त्यांचे. आणि विशेष उद्या निःशुल्क आरोग्य तपासणी शिबिरसुद्धा या मंडळाच्या वतीनं आम्ही आयोजित केलेलं आहे. आणि मानवांची इकडे लक्ष देत असताना पशुवैद्यकीय शिबिरसुद्धा आम्ही निःशुल्क या ठिकाणी ठेवलेलं आहे. म्हणजे जनावरांची सुद्धा काळजी घेणं आज एक काळाची गरज आहे. त्यांना त्यावर सुद्धा अनेक प्रकारचे रोग आपण मागे पाहिलेला आहे की अनेक प्रकारचे रोग जनावरांवर सुद्धा आलेला आहे. तर त्या माध्यमातून आज आमच्या गावामध्ये सुद्धा आम्ही एक निःशुल्क पशुवैद्यकीय शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे का हा जो देश आहे हा आपला भारत देश आहे, हा संविधानावर चालतो आणि या संविधानाचं महत्त्व लोकांना कळावं या ठिकाणी म्हणून आम्ही या ठिकाणी भारतीय संविधान जागर अभियान या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. माझी या सिटी न्यूज यांच्या माध्यमातून सर्वस्त लोकांना माझं एक आव्हान असेल की येणाऱ्या 4 तारखेला आमच्या इथे या ठिकाणी भारतीय संविधान जागर अभियान या ठिकाणी आहे. आपण या कार्यक्रमाला अवश्य उपस्थिती लावावी. संविधान हे देश ह्या संविधानावर चालतो आणि हे संविधानामध्ये असंख्य लोकांनी या ठिकाणी आपलं म्हणजे कष्टानं या ठिकाणी संविधान देशाला दिलेलं आहे. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपासून असेल, भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांपासून असेल, तर असे विदर्भातीलच नाही तर पूर्ण संपूर्ण देशातील लोकांनी या ठिकाणी या संविधानामध्ये आपल्याला महत्त्व दिलेलं आहे आणि या संविधानाच्या माध्यमातून हा देश चालतो. त्यासाठी आम्ही आणि या संविधानाचं महत्त्व लोकांना कळावं यासाठी आम्ही भारतीय संविधान जागर अभियान या ठिकाणी घेतलेलं आहे. पशुवैद्यकीय शिबिरसुद्धा या ठिकाणी घेतलेलं आहे. विशेष म्हणजे शिवव्याख्यान या ठिकाणी आम्ही या आयोजित केलं होतं. एक 8व्या वर्गातली मुलगी म्हणजे जवळपास 14 वर्षाची ती मुलगी होती, कुमारी आराध्या गजानन ठाकरे, या मुलीने या ठिकाणी सर्वांना एक उत्कृष्ट असं शिवव्याख्यान देऊन या ठिकाणी प्रबोधन केलं आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि समाज प्रबोधनातील जेवढेही महापुरुष असेल त्या महापुरुष आपल्या या व्याख्यानातून त्या मुलींनी मांडण्याचा प्रयत्न केला. असे अनेक उपक्रम आम्ही या ठिकाणी मांडलेले आहेत. एक छोट्याशा गावामध्ये एक गणेश उत्सवानिमित्त नेमकं सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवून नेमकं DJ आणि ढोलताशांच्या या वाद्यात न अटकता सामाजिक उपक्रम राबवून जास्तीत जास्त लोकांची सेवा या गणेश उत्सवाच्या माध्यमातून कशी करता येईल हे आम्ही या ठिकाणी साकारण्याचा प्रयत्न केला. अनेक वर्षापासून आम्ही विविध उपक्रम राबवतो. या उपक्रमामुळेच आम्हाला मागच्या वर्षी आयुक्तालयामधून आम्हाला एक सेकंड प्राईज या ठिकाणी आदर्श मंडळ म्हणून मिळालेला आहे. आणि त्यानंतर यावर्षी आम्ही फोकस करत असताना दरवर्षी आम्ही राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची ग्रामस्वच्छता अभियानाची ग्रामगीता, जे या ग्रामगीतेचं महत्त्व आहे ते ग्रामगीता आम्ही लोकांना या दिली होती. परंतु यावर्षी आम्ही एक विशेष वेगळं केलेलं आहे की भारतीय संविधानाची उद्देशिका जी मूळ प्रत आहे, ज्यापासून संविधानाची सुरुवात आहे, ती मूळ प्रत आम्ही या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला म्हणजेच जे प्रमुख पाहुणे या ठिकाणी आम्ही बोलावले आहेत त्या लोकांना आम्ही एक उद्देशिका म्हणून या ठिकाणी दिलेली आहे, उद्देशिकांची दिलेली आहे. आणि हा एक अनोखा उपक्रम आम्ही त्यानिमित्तानं लोकांच्या घरोघरी होईना किंवा प्रत्येकाला तेव्हा त्याच्याबद्दल त्यांची माहिती मिळते, जेणेकरून त्यांच्या घरात ती उद्देशिका लावल्या जाते. ही एक उद्देशिका आहे जी भारतीय संविधानाची उद्देशिका आहे. ही उद्देशिका आम्ही येणाऱ्या प्रमुख पाहुण्यांना यावर्षी मंडळाच्या वतीने भेट दिलेली आहे. याचा मुख्य उद्देशच आमचा असा होता की प्रत्येकाला संविधानाचं महत्त्व कळावं. आम्ही भारतीय लोक या संविधानाचा वही आहे आणि आज संपूर्ण देशामध्ये संविधानाबद्दलच लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत कळावं यासाठी आम्ही हे उद्देशिका मंडळाच्या वतीने दिलेली आहे. असे अनेक उपक्रम आम्ही या ठिकाणी या छोट्याशा गावामध्ये राबवलेले आहे. गावातलेच नाही तर इतर लोकांनीसुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात याचं हे घेतलेला, फायदा घेतलेला आहे. काल आधार कॅम्प या ठिकाणी आम्ही आयोजित केला होता. अनेक मुलांचे नवीन आधार कार्ड काढण्यात आले, आधार कार्ड अपडेट करण्यात आले, छोट्या लहान मुलांचे बँकेच्या माध्यमातून निशुल्क खाते काढण्यात आले. असे अनेक उपक्रम आम्ही या गणेश उत्सवानिमित्त या ठिकाणी या छोट्याशा गावामध्ये राबवले आहे.
तर पाहिलं आपण गोपगव्हाणच्या या बाल गणेश मंडळाने कशा प्रकारे गणेशोत्सवाला एक वेगळी आणि सामाजिक दिशा दिली आहे. मनोरंजनासोबतच समाजसेवा कशी करता येते याचा आदर्श त्यांनी घालून दिला आहे. त्यांच्या या कार्याला आमचा सलाम.